नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. विद्यार्थ्यांनी आपल्या आई वडिलांच्या कष्टाचा आदर केला पाहिजे. विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यात जनसेवक महेश गायकवाड यांचे विचार. शालेय जीवनात 10वी नंतरची 5 वर्ष अत्यंत महत्वाची असतात. या 5 वर्षात खऱ्या अर्थाने आपल्या जीवनात पुढे जाण्याची दिशा मिळत असते. अशा या महत्वाच्या वळणावर विद्यार्थ्यांनी
आपल्या पालकांच्या कष्टाची जाणीवपूर्वक आदर केला पाहिजे असे विचार जनसेवक महेश गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही मातोश्री गुंजाई फाउंडेशन आणि कल्याण पूर्व शहर शिवसेनेच्या विद्यमाने इयत्ता 10वी तसेच 12वीमध्ये विशेष गुण संपादन करून यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यासमयी उपस्थित गुणवंत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना महेश गायकवाड पुढे म्हणाले की, आपला पाल्य शिक्षण घेऊन चांगल्या नोकरीला लागावा, त्याची प्रगती व्हावी अशी प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. परंतु 10वी 12वीत पदार्पण केलेली मुले अनेक वेळा आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी काय काबाडकष्ट केले आहेत हे विसरतात आणि या वयात नको तिकडे भरकटत जातात. म्हणून 10वी 12वी नंतरचे शिक्षण पुढे नेत असताना प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी काय काबाडकष्ट केले आहेत याचे भान ठेवून आपल्या अभ्यासाकडे लक्ष केंद्रित केले पाहिजे. जनसेवक महेश गायकवाड यांच्या पुणे लिंक रोडवरील मातोश्री गुंजाई चौकातील जनसंपर्क कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यात इयत्ता 10वी तसेच 12वीमध्ये विशेष गुण संपादन करून यशस्वी झालेल्या नोंदणीकृत विद्यार्थ्यांचा आकर्षक भेटवस्तू तसेच पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. यासमयी मातोश्री गुंजाई फाउंडेशनचे अध्यक्ष शिवदास गायकवाड, चंद्रसेन सोनावळे, मधुर म्हात्रे, कृष्णा पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन तसेच सूत्रसंचालन प्रशांत बोटे यांनी केले. प्रतिनिधी आनंद गायकवाड.
डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून आपण अनेक वर्षापासून या ठिकाणी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा ठेवत आलो. यावर्षीसुद्धा 10वी पास आणि 12वी पास विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी त्यांचा सन्मान करून त्यांना गौरवण्यात आलेलं आहे. त्याचं कारण असं की मुलांना या ठिकाणी प्रोत्साहन मिळालं पाहिजे, त्यांना येणाऱ्या काळामध्ये कशा कोणत्या अडचणींना सामोरे जायला पाहिजे अशा प्रकारचं त्यांना या ठिकाणी मार्गदर्शन केलं जातं. मला वाटतं की मुलांनी ज्या पद्धतीने 90%च्या वरती गुण मिळवले याचे हकदार त्यांचे आईवडील आणि शिक्षकही आहेत. मी त्यामुळे मुलांचं तर मी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे ज्यांनी त्याला ज्या शिक्षकांनी त्यांचं मार्गदर्शन केलं आणि ज्या आईवडिलांनी त्यांच्यासाठी शिक्षणासाठी कष्ट घेतले त्यांचंसुद्धा अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशा काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एक ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया या ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.